नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज पारनेर येथे कांदा बाजारभावामध्ये घसरण ही पाहावयास मिळत आहे. पारनेर येथे आज एकूण अठ्ठावीस हजार चारशे तेवीस कांदा गोण्यांची आवक ही दाखल झालेली आहे. त्यामध्ये काही सुपरलॉटला एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे. तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार दोनशे रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे. दोन नंबर क्वालिटीचे कांदे नऊशे रुपयांपासून एक हजार शंभर रुपये क्विंटलपर्यंत विकलेत. तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला सहाशे रुपयांपासून आठशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे. चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला शंभर रुपयांपासून पाचशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळाला आहे आणि गोलटा गोलटी कांदे सहाशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे विकले गेलेले आहेत. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.